गेली 4-5 दिवसापासून काटेगाव परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडत आहे. पाऊस काय थांबण्याचं नाव घेत नाही. हा जो पूल आहे हा चारे काटेगाव रस्त्यावरील पूल आहे. ह्या रस्त्याची पुलाची दुरावस्था गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही PWD सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 यांच्याशी वारंवार संबंधिताला भेटून आणि रीतसर त्यांना विनंती करून देखील या पुलाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे आज अशी परिस्थिती झालेली आहे की हा पूल पूर्णच वाहून गेला. हा पूल वाहून जात असताना या नदीच्या पलीकडील शेतकऱ्यांचा जनावराशी आणि त्यांचा संपर्क कायमस्वरूपी तुटलेला आहे. 2 दिवसापासून जनावरांना चारा नाही, पाणी नाही आणि त्यांचे दूध देखील काढण्यात आलेले नाही. त्यांचे वासरे उपाशी आहेत, जनावरं उपाशी आहेत आणि इथून जाणारे कमीत कमी 200 ते 250 शेतकरी असून गावाच्या पूर्व भागातील सर्व गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. प्रशासनाने गांभीर्याने याची दखल घेऊन ह्या पुलाची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी व जनजीवन जे विस्कळीत झाले आहे ते पूर्ववत करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांतर्फे विनंती करत आहोत. काटेगावच्या उत्तर भागाला धामणगाव हा पाझर तलाव आहे. या पाझर तलावाच्या सांडव्याची उंची गेली 2-3 वर्षापूर्वी वाढवल्यामुळे ह्या तलावामध्ये पाणी प्रमाणापेक्षा जास्त साचत आहे. दगडाची पिचिंग जी असते भरावाला लावलेली, त्या दगडाच्या पिचिंगच्या वर पाणी 1.5 फूट असल्यामुळे ते पाणी मुरमात मुरत आहे आणि एक दिवस असा येणार आहे, जसा हा पूल वाहून गेला तसं तो तलाव ही फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी जीवितहानी आणि वित्तीय हानी टाळण्यासाठी पाटबंधारे विभागाने त्या सांडव्याचं आणि त्या भरावाचं काय करतात येतंय का याकडे लक्ष देण्याची पण आवश्यकता आहे.
गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात येते की आज आपल्या काटेगाव परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. तरी सर्व काटेगावातील ग्रामस्थांना नदी, तळे, वडे यांच्या काठी जाऊ नका अशी मी तुम्हाला याच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो. तसेच चारे काटेगाव हा रोड जो आहे, चारे काटेगाव रोड, लक्ष्मी आई पूल, लक्ष्मी आई ठिकाण जिथं आहे तिथला पूल पूर्णतः वाहून गेलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी जाताना आपली काळजी घ्यावी. पूर्ण पूल वाहून गेलेला आहे. तसेच काल रात्री 5 वाजल्यापासून 9 ते 10 वाजेपर्यंत पाऊस पडत होता. त्या पावसाचं असं स्वरूप आलं की काटेगावातील सर्व रस्ते नदीचं स्वरूप महापूर नदीचं स्वरूप आलेलं होतं. तरी सर्व ग्रामस्थांना माझी कळकळीची विनंती आहे की स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि होता होईल तेवढं जास्त पाण्याच्या जवळ जाऊ नका. तसेच गेल्या वर्षी आम्ही ह्याच पुलावर आंदोलन केलेलं आहे आणि खड्ड्यात बसून आंदोलन केलेलं आहे. तरी आम्ही कागदपत्री PWD या खात्याला त्यावेळेसचे भालके साहेब त्यांना आम्ही अर्जाद्वारे त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं. त्यांना मी विनंती केली की तुम्ही या पुलावर निदर्शन बघून तरी जावा, हा पुलाचा प्रश्न मार्गी तरी लावा. आज जो नुकसान झालेलं आहे आमच्या काटेगावचं किंवा शेतकऱ्यांचं, त्याला हे दोन अधिकारी आणि प्रशासन जबाबदार आहे. धन्यवाद.